उभा आहे. खऱ्या अर्थाने प्रास्ताविक काय असतं हे आपल्याला माहिती नाही आहे. आपण एखादा प्रास्ताविक करतो, पण त्या व्यक्तीबद्दलची पूर्ण माहिती या ठिकाणी भाषणाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी सांगत असतो. त्याला आपण प्रास्ताविक म्हणतो, पण खऱ्या अर्थाने ते प्रास्ताविक नव्हे. प्रास्ताविक म्हणजे खऱ्या अर्थाने कार्यक्रमाची रूपरेषा सांगणे हा खरा अर्थ या प्रास्ताविकाचा असतो. आज तुम्हाला पाहताय तुम्ही आपल्या शाळेमध्ये काहीतरी एक नवीन वातावरण आज तुम्हाला त्या ठिकाणी दिसतं आहे. हे संपूर्ण वातावरण आदरणीय आपल्या प्राचार्य डॉक्टर शारदा जाधव मॅडम, माने सर यांचा हा कार्यक्रम आपल्या ठिकाणी या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपण नेहमी काय करतो? प्रत्येकाच्या जयंत्या साजऱ्या करतो, प्रत्येकाचे जन्मदिवस साजरी करतो, पण त्या माणसाने त्यांच्या आयुष्यामध्ये केलेली कामं आपण त्या ठिकाणी लक्षात घेत नाही. आपण फक्त त्या पुरतेच जयंती साजरी करतो. पण मला वाटतं नेमकं जयंती करतोय म्हणजे आपण काय केलं पाहिजे? मी एक चार ओळीच्या स्लोगन मधून तुम्हाला या
आओ आज हम सब मिलकर गणित को समझते हैं और उसे अपना मनपसंद बनाते हैं, क्योंकि चांद से लेकर तारों तक, नदी से लेकर सागर तक, पठारों से लेकर पर्वत तक, हर जगह गणित रचा है। ब्रह्मांड की हर वस्तु गणित से बसी है, ब्रह्मांड की हर वस्तु गणित से बसी है। नमस्कार. यहाँ मौजूद आदरणीय अतिथिगण, प्राचार्य, मुख्याध्यापक और आदरणीय शिक्षकगण और मेरे प्रिय मित्रों, आप सभी को गणित दिवस की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। भारत में राष्ट्रीय गणित दिवस महान गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन की याद में मनाया जाता है। श्रीनिवास रामानुजन की गणना आधुनिक भारत के उन व्यक्तित्व में की जाती है जिन्होंने अपने नए ज्ञान को पाने की खोज की थी। श्रीनिवास रामानुजन का जन्म बाईस दिसंबर अठारह सौ सत्तासी को इरोड नगर में हुआ था। जब श्रीनिवास रामानुजन बहुत छोटे थे तब उनका परिवार इरोड से कुंभकोणम आ बसा। जब श्रीनिवास रामानुजन ग्यारह साल के हुए तब उन्होंने कॉलेज के जो सवाल होते हैं उन्हें हल करना शुरू किया और बीए के छात्रों को पढ़ाने लगे। जब रामानुजन तेरह साल के हुए तब उन्होंने एस एन लोनी की एडवांस ट्रिग्नोमेट्री नामक किताब को पढ़कर उसे अवगत कर लिया था। और तेरह साल की उम्र में रामानुजन ने अपने खुद के थ्योरम्स बनाना शुरू किया था। जब रामानुजन युवा हो युवा अवस्था में आए तब घर की आर्थिक आर्थिक आवश्यकताओं की आपूर्ति हेतु उन्हें नौकरी तक करनी पड़ी थी। लेकिन अथक प्रयत्न करने के बावजूद रामानुजन को कहीं पर भी नौकरी नहीं लग रही थी। इसका कारण था उनके पास किसी भी प्रकार की कोई पदवी नहीं थी।
उस समय भी पदवी को एक मान था, पदवी से ही उच्च पद तक आप पहुंच सकते थे। रामानुजन के पास कोई भी पदवी नहीं थी, गणित का ज्ञान था पर पदवी नहीं होने के कारण उन्हें कहीं पर भी नौकरी नहीं लग रही थी। ऐसे ही एक दिन रामानुजन नौकरी की तलाश में इंडियन मैथमेटिक्स सोसाइटी के फाउंडर we रा, we Ramaswamy Iyer से मिलते हैं। रामास्वामी अय्यर उनके गणित के प्रतिभा को देखते हैं। रामानुजन अपनी नोटबुक रामास्वामी अय्यर को दिखाते हैं। उसमें रामानुजन के खोजे गए थ्योरम्स को देखकर रामानुजन को अपनी आंखों पर विश्वास नहीं होता है कि एक पच्चीस साल के नौजवान ने इतनी बड़ी गणित की खोज कैसे की, जिसे बड़े बड़े गणितज्ञ तक नहीं सुलझा पाए थे। रामानुजन को कोई भी नौकरी ढूंढने की जरूरत नहीं है, ऐसा कहकर अय्यर ने उन्हें एक पत्र के एक खत के साथ मद्रास जाने को कहा। मद्रास में रामास्वामी अय्यर के मित्र रहते थे जिनका नाम आर रामचंद्र राव था। आर रामचंद्र राव ने उन्हें मद्रास पोर्ट ट्रस्ट में क्लर्क की नौकरी दी। कुछ समय बाद रामानुजन ने एक खत, एक सौ बीस फॉर्मूले और कुछ थ्योरम के साथ आर रामचंद्र राव और we Ramakrishna Ramaswamy Iyer की मदद से वह खत उस समय के तीन महान गणितज्ञ H F H F Baker, E V Hobson और जी एफ हार्डी को भेजा, जिसमें से एच एफ बेकर और ई वी हॉब्सन ने उस खत को बिना खोले ही वापस भेज दिया, यह सोचकर कि रामानुजन कोई एरे गेरे इंसान होंगे। इससे देखकर रामानुजन को बहुत दुख हुआ, उनके पैरों तले जमीन खिसक गई। दो महान गणितज्ञों ने उन्हें मना कर दिया, किसी को भी तो दुख होना ही जायज था, लेकिन रामानुजन को लग रहा था जब दो महान गणितज्ञों ने उन्हें मना कर दिया तो तीसरे गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन उन राम श्रीनिवास श्रीनिवास रामानुजन को जी एफ हार्डी क्या ही नियुक्त करेंगे। पर जी एफ हार्डी के पास वह खत इकतीस जनवरी उन्नीस सौ तेरह में पहुंचा। जी एफ हार्डी भी उस खत को अनदेखा करने ही वाले थे कि तभी उनके मन में एक विचार आया, एक बार इस खत को खोल कर देखते हैं। जी एफ हार्डी ने उस खत को खोला, तब उसमें लिखी थ्योरम्स और फॉर्मूले को देखकर जी एफ हार्डी को अपनी आंखों पर विश्वास नहीं हुआ, क्योंकि जी एफ हार्डी की खासियत थी इन्फानाइट सीरीज, जिसे रामानुजन ने जी एफ हार्डी से बेहतर सुलझाया था। इसे देखकर जी एफ हार्डी ने तुरंत अपने साथी जॉन लिटलवुड को बुलाया। जॉन लिटलवुड और जी एफ हार्डी मिलकर रामानुजन के दूसरे थ्योरम पर पहुंचे। गॉस और गॉस और यूलर गॉस और यूलर नामक दो महान गणितज्ञ थे, जिनके बारे में आप लोगों में से कोई भी शायद ही नहीं जानता होगा। इन दोनों ने हाइपर जियोमेट्रिक सीरीज की खोज की थी।
जिन्हें रामानुजन ने गॉस से तो बेहतर ही बेहतर ही हल किया था। इसे देखकर उन दोनों को अपनी आंखों पर विश्वास नहीं हुआ। एक छब्बीस साल का लड़का जिसने गॉस जैसे महान गणितज्ञ से बेहतर इंफान हाइपर जियोमेट्रिक सीरीज को सुलझाया है।
काढला की आपल्याला चटकन आठवते की बाजारात केलेली खरेदी, तेव्हाचे आकडेमोड, क्वचित मिळालेली आर्थिक सूट, या पलीकडे आपण जातच नाही. आपण दहा वर्ष झालं गणित शिकतो, पण भाजीवाला हा शाळेचं तोंडही न पाहता अगो आपल्या अगोदर हिशोब संपवतो. हे अनुभव आपल्या सगळ्यांनाच आलेले आहेत. आपल्याला जर एखादा साधा गणित दिला तरी सुद्धा आपल्याला फार कंटाळा येतो, केव्हा हे गणित संपेल. पण ईश्वराच्या कृपेने वरहस्त लाभलेले म्हणावे की निसर्गाने निर्माण केलेल्या मेंदूचा चमत्कार म्हणावा की एक असे महान पुरुष हे रामानुजन, त्यांनी जे गणित विषयामध्ये आपले अल अलौकिक असे बुद्धिमत्तेचे प्रतीक आहेत. मी आज तुम्हाला रामानुजन हे गणिताचे जादूगर यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. मी.
शिकवलं जात आहे. तर साधनातून गणित शिकवल्यामुळे मुलांना कृतीमधून गणित शिकवलं की मुलांना गणित आवडायला लागतो. पण शोकांतिका अशी आहे, आपण लहान वर्गामध्ये उद्या आहे गणिताचा पेपर, पोटा पोटात माझ्या कळ येऊन दुखतं माझं ढोपर हे गाणे ऐकतो. मुलगा लहान आईला विचारता, आई असं का म्हणलं जातं? तेव्हा आई सांगते, बाबा गणित खूप अवघड आहे, गणिताचा पेपर म्हणलं की पोरांना नकोसं वाटतंय, पोट दुखायला लागतंय. पण खरं सांगतो, पोरांचा दोष नसतंय, अध्ययन आणि अध्यापनाच्या सगळ्या या त्रुटी आहेत.
काटा ते म्हणजे बाट पहिलेचे असं असतो ते पहिलेच्या काळातले. आता कम्प्युटर निघालेला आहे. बारा तोळ्याचं बारा ग्रामचं एक तोळा राहत होतं पहिलं, आता दहा ग्रामचं एक तोळा झालेला आहे. त्याच्यानंतर आता वजन म्हणजे आता मिलीग्राम, मिलीग्राम म्हणजे पहिलेचे काटा हातावर करत होते, आता कम्प्युटर काटा म्हणजे असा ही काटा कम्प्युटर निघालेला आहे. आता याच्यावर वजन माप सगळं क्लिअर कट दाखवून देते इथे.
दोन अन दोन चार, चार दोन्ही आठ, गणिताच्या गावाची धरली मी वाट. गणिताच्या जंगलातून जाताना ग बाई, घेतली मी हातामध्ये सूत्रांची शिदोरी. नियम गुण धर्म आणि संकल्पनाची मशाल हाती घेऊन शोधली मी वाट. दोन अन दोन चार, चार दोने आठ, गणिताच्या गावाची धरली मी वाट. आलेख काढताना अडचणी येतील, संभाव्यता जेव्हा माझ्या डोक्यावरून जाईल. डोळे बंद करूनी विचार मी करीन.
आ- शिक्षकांची थोडी घेईन मी साथ. दोन न दोन चार, चार दोन्ही आठ, गणिताच्या गावाची धरली मी वाट.
आपण रोज गणित शिकतो, पण त्या गणिताचा आपल्या जीवनाशी संबंध असला पाहिजे. आताच प्राध्यापक दत्ता माने सरांनी सांगितलं, जीवनाचा आणि आपला किती जवळचा संबंध आहे. जीवन आणि गणित हे अत्यंत जवळचं निकटचं नातं आहे आणि इतर विषयाचा गणिताचाही संबंध आहे. उठल्यापासून रात्रीपर्यंत आपण गणित अभ्यासतो, पण नुसता अभ्यास करून चालत नाही, तर शिक्षणातून शहाणपण आलं पाहिजे, शिक्षणातून व्यवहार ज्ञान आलं पाहिजे, आम्हाला जीवनातलं गणित आलं पाहिजे. त्यासाठी आपण फक्त पुस्तकातच शिकतो, तर आज विशाल सर आणि पाटील सरांनी मिळून सगळे गणितीय प्रदर्शन मांडलेलं आहे. तुम्ही ते लक्षपूर्वक ऐकावं. एवढंच नाही तर जमिनीवर किती क्षेत्रफळ असतंय, किती गुंठा असतो, किती आर असतं, एकर म्हणजे किती, जमिनीची माप, द्रव पदार्थातील माप, वजन, काटा, देश विदेशातील चलन, असं सगळं काही गणिताशी निगडीत प्रात्यक्षिक त्यांनी दाखवलेलं आहे. आणि कापड चोपड, केळी अंडी, केळी अंडी, रीम दस्ते, घड्याळात मोजले, घड्याळात मोजले.
पहिलेचे पैसे काय होते, आताचे पैसे काय आहेत, हे विदेशी चलन काय आहे, या बंद झालेल्या नोटा पहिल्याच्या कशा होत्या, आता वेगळ्या आहेत, ह्याची माहिती तुम्हाला व्हावी म्हणून हे ठेवलेलं आहे. सगळं काळजीपूर्वक तुम्ही पाहून घ्यावं. आता एक पैसा दोन पैसा आहे का? आता काय तुम्हाला रुपया रुपया सुद्धा क्वचित. हे सगळं बघून घ्या. हे विदेशी पै-, नोटा येतात भूतानच्या, हे नोटा, हे भूतानची पाचशे रुपये पाच रुपयाची नोट आहे. आपली नोट वेगळी असते. हे पैसे बघून घ्या, लहान पैसे. आता तुम्हाला हे पैसे नंतर बघायला मिळणार नाही.
वन एटी डिग्रीच असते, बरोबर आहे. आपण याच्यावरती या कंपासवरती बघितलात तर थ्री सिक्स्टी पर्यंत म्हणजे कम्प्लीट वन सर्कल आपल्याला याच्यावर मेजर करता येतो. आपण बघा कंपासवरती बघितला तर वन एटी डिग्री पेक्षा जास्त अँगल काढले का आतापर्यंत? नाही. तर तुम्ही दहावीच्या नंतर जेव्हा पाहाल तर तुम्हाला सेव्हन हंड्रेड ट्वेंटी पर्यंतचे अँगल मेजर करावे लागतात. मग तेव्हा हे जे अँगल आहे ते किती आहे? थ्री हंड्रेड सिक्स्टी पर्यंत आहे. म्हणजे आपल्याला कुठला पण अँगल याच्यामध्ये मेजर करता येतो. ह्याची एक खासियत आहे. दुसरी बघा पाहिलात तुम्ही, आपण पहिले दुकानात गेलात किराणा दुकानामध्ये पहिला असली माप असायची, बरोबर आहे. याच्यानी पाच वेळेस घातलं तर पाव किलो व्हायचं, याच्यानी ती दोन वेळेस घातला आणि पन्नास ग्रामचं घातलं तर पाव किलो व्हायचं. पहिलेचे माप असे होते, म्हणजे दुकानदार कशाने मोजायचं? या मापड्याने मोजायचं. रॉकेलच्या दुकानात जावा असले मापडे तुम्हाला पाहायचे, पण आता आज रॉकेलही नाही, असले मापडे पाहायला मिळत नाहीत. त्याचे आज ही मेजर आपण करतच नाही. आता डिजिटल मेजरमेंट आपण त्या ठिकाणी कुठल्या पण अडीचशे ग्राम म्हणजे टू फिफ्टी हे आपण मोजतो. त्याच्यानंतर किलोग्राम, आता कुणाच्याही दुकानात जर तुम्ही गेला तर असले धोंडे दिसतात तर तुम्हाला दिसत नाही. तुम्हाला आता काय दिसायला लागते? डिजिटल काटे दिसायला लागले. पहिलं कसं मोजायचे? पाव किलो द्यायचे म्हणजे आज भाजीपाल्याच्या दुकानात आहेत बघा हे.
भाव भाजीपाल्याच्या दुकानात जर गेलो, पाव किलो द्या म्हणलं तर त्यांना काय करणार, दोनशेचा एक आणि पन्नासचा, हे दोन्ही एक ठेवणार आणि पाव किलो भाजी देणार तुम्हाला.
पन्नास.
जर एक किलो पाहिजे असेल तर हा एक किलोचा धोंडा ठेवणार. जर समजा तुम्हाला पाव किलो अर्धा किलो पाहिजे असेल तर अर्धा किलोचा धोंडा त्या ठिकाणी ठेवणार. म्हणजे याचे पुरातन काळामध्ये आपण याचं माप घ्यायचो, पण आज आपण डिजिटल डायरेक्ट तुम्हाला पाच ग्रामपासून पूर्ण एक किलोपर्यंत सुद्धा आपल्याला काही भेटतात. एक तोळा, आता इलायची आपण काही किलोवर आणतो का? तोळ्यावर आणतो. तोळा म्हणजे दहा ग्राम आणतो. दहा ग्रामचा धोंडा आहे का इथं? नाही. तर ते डिजिटल काट्याने आता मोजतोय आपण. मग ते सुद्धा आपल्याला आता या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं, आपण कुठेही जातो, व्यवहार करतो. व्यवहार करत असताना पैसे देतो, पण पैसे फक्त भारतातच तुम्ही व्यवहार केला, बाहेरच्या देशात केला का? नाही. आता ही भारताची नोटा तुम्ही पाहिलाय, हे तुम्ही लहान असताना हे नोटा होत्या, आता आहेत का? नाही, हे बदललेले आहेत. म्हणजे याच्या अगोदर सुद्धा काही नोटा होत्या, काही बंदी होत्या. आता तुम्ही पाहिलात तो काही दोन पैसा आहे, तुम्हाला पैसा माहितीच नसेल. आणा आणा पैसा हे पहिल्याच्या काळामध्ये होते. म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा पैशाने व्यवहार करायचो, पण आता आपल्याला हजार, दोन हजार, पाच हजार एवढे कमी वाटतात, पण हे पहिले पैसा जर म्हटलं ना तर खूप मोठे वाटायचे आणि हे बघायला सुद्धा मिळायचे नाहीत. आज जर तुम्ही पाहिलात हे एक पैसा, दोन पैसा, असे दहा पैसे, मग पुन्हा आठ आणे, आठ आणे तुम्ही बघितलं असाल हा. पण त्याच्यानंतर रुपया आला, तर रुपयाचे पण बंदे बंद व्हायला लागले. आता त्याच्या
नाही का, जर गेलो दुकानामध्ये तर काय किती आहे हे टोटल तिन्ही मिळून सोळा किती? Three fifty, two hundred and fifty. किती होईल हे? पाव किलो. त्यानंतर हे five five hundred five hundred gram, five hundred gram म्हणजे अर्धा किलो. वन थाउजंड एक किलो. नोट्स बघा.